लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे मुरमुरा लाडू आज आपण तयार करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने फक्त काही मिनिटात खूप कमी साहित्यामध्ये हे लाडू बनवून तयार होतात. नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नेहमीसारखी आजची रेसिपी खूप साधी सोपी, मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आता या ठिकाणी दोनशे ग्रॅम मुरमुरे घेतलेत आणि दोनशे ग्रॅम गूळ घेतले. तुम्ही कितीही प्रमाणात बनवा, कमीच्या किंवा जास्तीच्या प्रमाणात करा, सम प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. सुरुवातीला मुरमुरे आपल्याला छान गाळून घ्यायचेत आणि निवडून घ्यायचेत आणि मग मी कढईमध्ये लो फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत गरम करून घेतले. म्हणजे हाताने चुरल्यावर छान असे चुरले गेले पाहिजेत ना, इथवर आपल्याला ते गरम करायचेत किंवा तुम्ही हवं तर कडकडीत उन्हामध्ये तासभर गरम करून घेऊ शकता. आता मी सगळे चुरमुरे गरम करून घेतलेत आणि कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतले, गूळ घेतलाय आणि दोन चमचे पाणी घेतले. आता आपल्याला अगदी लो फ्लेमवरती हा पाक तयार करायचा आहे. मी तुम्हाला घळाच्या टायमाने देखील सांगणार आहे आणि चेक करून देखील दाखवणार आहे. अगदी परफेक्ट आपण पाक तयार करणार आहोत. उलटण्याने एकसारखा हात चालवत लो फ्लेमवरती अगदी तीन चार मिनिटांमध्ये छान हा गूळ विरघळला आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यानंतर गूळ विरघळल्यानंतर अगदी दोन मिनिटातच छान असे बुडबुडे यायला लागलेत बघा. आता अजून एक दोन मिनिटाने छान याला फेस यायला लागतो. त्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही पाहू शकता पाक गूळ विरघळल्यानंतर चार मिनिटातच छान असा फेस यायला लागला आहे. ह्या स्टेजला आपण गॅस बंद करायचा. मी तुम्हाला चेक देखील करून दाखवते. डिशमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यात पाक टाकायचा आणि छान असा बोटाने जवळ आणायचा. सहज जवळ येतोय, त्याची गोळी तयार होते किंवा हाताने उचलली ना तर ती उचलता येते, छान मऊ अशी जेलीसारखी हाताला लागते. ह्या स्टेजला आपण गॅसची फ्लेम बंद करायची. अगदी परफेक्ट आपला पाक तयार झाला आहे. दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं आहे पाक कसा तयार करायचा ते. आता आपल्याला खूप झटपट हात चालवायचा आहे. अगदी मिनिटभराच्या आतच हा पाक आणि चुरमुरे आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे, कारण मिश्रण कोमट असताना आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे. जर मिश्रण गार झालं ना तर हे मुरमुरे अशा लाडू वळला जात नाही, मोकळे मोकळे होतात. त्यामुळे कोमट असतानाच आपल्याला झटपट हे लाडू वळून घ्यायचे असतात. अगदी दोन्ही हाताने छान पाक असा एकजीव करून घेतला आहे चुरमुऱ्यांना. आता मी लाडू वळायला घेतलेत. लाडू वळताना हाताला हे चुरमुरे चिपकतात, त्यामुळे भरपूर असं पाणी लावायचं हाताला, मग लाडू वळायचा. आणि लाडू वळताना अजिबात दाबून वळायचा नाही, आपल्याला हलक्या हाताने गोल गोल आकार द्यायचा आहे. तुम्ही बघत असणार अगदी हलक्या हाताने गोल गोल आपल्याला आकार करायचा आहे. प्रत्येक लाडूच्या वेळेस आपल्याला हाताला पाणी लावणं खूप गरजेचं आहे, कारण मिश्रण गरम आहे, हाताला चटके देखील लागतात आणि पाण्यामुळे आपल्या हाताला पाक चिटकत नाही लाडवाचा, त्यामुळे सहज हा लाडू वळला जातो. आता मी एकटे असल्यामुळे मोठ्या मोठ्या आकाराचे हे लाडू वळून घेतले. जर तुम्हाला कोणाची मदत भेटली ना तर तुम्ही हव्या त्या आकारात हे लाडू तयार करून घेऊ शकता. शेवटपर्यंत मिश्रण कोमट असलं पाहिजे, इथवर झटपट आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. आणि अगदी तुम्ही पाहू शकता शेवटचा लाडू देखील खूप छान असा वळून झाला आहे, कारण मिश्रण हे थोडं बऱ्यापैकी कोमट होतं.
एकूण सगळे सत्तावीस ते अठ्ठावीस एवढे मोठे मोठे असे लाडू तयार झालेत. हलक्या हाताने लाडू वळल्यामुळे बाकीचे लाडू हे असे सैल झालेत. त्यांना मी पाण्याचा हात लावून छान असे दाबून गोल करून घेतलेत. आता हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे. अगदी दोन तीन महिने सहज आहे तशा चवीचे आणि छान कुरकुरीत असे हे लाडू राहतात. अगदी झटपट तयार होतात. फक्त दोनच साहित्यात आपण हे लाडू तयार केलेत. जर तुम्ही तूप नाही वापरलं ना तरी देखील चालणार आहे, पण तूप वापरल्यामुळे अतिशय चवीला रुचकर हे लाडू लागतात. तुपाचा छान फ्लेवर लागतो आणि शिवाय मुलांसाठी पौष्टिकपणा देखील त्याचा वाढतो. मी तुम्हाला लाडू तोडून दाखवते. खूप छान असे हे लाडूंचं टेक्स्चर आलेलं आहे. सहज तो तुटतोय, खायला सोपा जातो, अजिबात दातांना चिपकत नाही हा पाक. खूप छान चवीला रुचकर आणि झटपट हे लाडू तयार होतात. संक्रांतीला ह्या पद्धतीने लाडू तयार केले जातात. मुलांसाठी खूप पौष्टिक आणि शिवाय पटकन तयार होणारे लाडू चवीला सगळ्यांनाच आवडणारे. तुम्ही नक्की तयार करून बघा आणि कसे झाले ते देखील मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग अशा छानशा रेसिपीसोबत.